सकाळी आल्यानंतर मग जे स्वयंपाक होत करतात त्याची सुरुवातच पुरणपोळीपासून होते.
बरं, अच्छा,
पहिली पुरणपोळी केल्या जाते, त्याच्यानंतर मग आमचा स्वयंपाक सुरू होतो.
बरं. आणि एक पोळीच्या नैवेद्याची एक कथा आहे.
हा
गावबा नावाचा एक संत एकनाथांचा सेवक, या परिसरात कुठंतरी त्याचं छोटं खेडं होतं.
हा हा, बरोबर.
पूर्वी मिष्टान्न म्हणजे घराघरात काय असायचं सणासुदीला तर पुरणाची पोळी.
हा
मुळात ते महाराष्ट्राचं काय मिष्टान्नच आहे, पुरणाची पोळी ही आपली परंपरा आहे, खाद्य परंपरा आहे.
हा हा हा
तर हा गावबा एका खेड्यात राहणारा एक भोळसट असा एक छोटा मुलगा, आणि घरी रोज पुरणपोळीचा मला खायला दे असा आग्रह करायचा.
हा हा, बरोबर.
तर गरीब शेतकरी घराला रोज पुरणपोळी शक्य नाही. मग एक दिवस आई त्याला वैतागून म्हणाली की जा तिकडं पैठणला नाथ बाबा त्यांच्या देवाला रोज पुरणपोळीचा नैवेद्य देतात. नाथांच्या घरची परिस्थिती तशीच होती म्हणा, सधन होते नाथ महाराज.
हा
तर खरोखर ते रोज पुरणपोळीचा नैवेद्य देवाला द्यायचे. आणि हा रागाच्या भरात तो पोरगा आला नाथबाबांच्या घरी आणि तो तिथेच राहिला, सेवक म्हणून सगळी कामं करू लागला आणि रोजची पुरणपोळी त्यालाही मिळू लागली.
हा
पण ही नाथांच्या घरची पुरणपोळीच्या प्रसादाची अशी ही परंपरा आहे. आता गावबाची पुढची कथा अशी आहे की नाथबाबांच्या शेवटच्या काळामध्ये नाथबाबा लिहित होते, भावार्थ रामायण लिहित होते, आणि शेवट त्यांचा अंतकाळ जवळ आला.
हा
तर आता त्यांचं भावार्थ रामायण पूर्ण कोण करणार असा प्रश्न निर्माण झाला. ही विद्वानांची नगरी, इथं विद्वान प्रतिष्ठित राहतात म्हणून प्रतिष्ठान नगरी.
हा
ते ह्या विद्वानांपैकी कोणी लिहिलं असं नाथबाबांना वाटलं नाही. त्यांनी नाव सांगितलं गावबाचं. म्हणजे हा जो भोळसर असलेला जो सेवक आहे त्यांनी नाथांचं ते रामायण लिहून पूर्ण केलं आणि ते एवढं सुंदर पूर्ण केलेलं आहे की नाथबाबांनी लिहिलेलं कोणतं आणि गावबांनी लिहिलेलं कोणतं याच्यातला हे कळत नाही, हे असा तुसुभरही फरक नाही.
हा हा हे कळत नाही, कळत नाही. हा.
अशी ही नाथांच्या सहवासात जो जो माणूस आला त्याचं सोनं झालं.
आणि विशेष म्हणजे आमचं असं आहे की आम्ही गोर गरीब वगैरे जे आहेत ज्यांच्याकडं पैसा वगैरे नाही आहे, तर अशा लोकांना आम्ही फ्री पास देतो.
आमची शिस्त, त्याच्यानंतर स्वच्छता आणि तुम्ही जे सगळं इथं रोज वाटप करता ती पद्धत, त्या पद्धतीमुळे सगळं पाहून आम्हाला त्याचं प्रमाणपत्र मिळालं.
हा, स्वच्छता पद्धत, हा
तिचं एक वैशिष्ट्य असं आहे की वरण तुरीच्या डाळीचं, दुसरी डाळ कुठलीच नाही.
सांगतात आमची. हा.
तर त्याच्यात चिंच, गूळ, आमसूल, साखर, टमाटे, कोथिंबीर, कढीपत्ता, सांबर मसाला, मिरची मसाला आणि मीठ.
अवघा रंग एक झाला, अवघा रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंग.
रंगी रंगला श्रीरंग.
नमस्ते भानुदास एकनाथ. आत्ता आपण जिथं बसलो आणि पाठीमागं तुम्ही बघत असाल हे जेवणाच्या पंक्ती चाललेल्या दिसत आहेत. तर आपण या ठिकाणी आहोत की हे जे पैठणमधलं नाथ महाराजांचं, संत एकनाथ महाराजांचं समाधी मंदिर आहे, या समाधी मंदिरा शेजारी, म्हणजे मंदिरातच म्हटलं तर हरकत नाही, श्री हरिकृपा सेवा समिती पैठण संचलित शांती ब्रह्म श्री एकनाथ महाराज प्रसादालय, अर्थात हे भाविकांसाठी अत्यंत अल्प दरात चालवलेलं अन्नछत्र आहे. आम्ही इथं प्रसाद घेतलाय, पोट भरलंय, मन भरलंय. आणि इथं जे या प्रसादालयाचे व्यवस्थापक आहेत, तुम्हाला सांगू, महाराष्ट्रात आम्ही सगळीकडे फिरलो, फिरतोय, इथल्या अन्नछत्राचं मला वाटलेलं वैशिष्ट्य असं आहे की अत्यंत विनम्र आणि अत्यंत प्रेमाने प्रसाद इथले कर्मचारी वाढतात. खूप चांगली व्यवस्था आहे. आणि मला सांगायचं वैशिष्ट्य असं आहे, ते मी पुढं सांगतो. नमस्ते, मी श्रीरंग गायकवाड, DnyanbaTukaram मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत असो. आपण पैठण दर्शन करतो आहोत संत एकनाथ महाराजांच्या विशेषांकाच्या निमित्ताने, आणि त्यातलं हे दर्शन जे आहे हे अन्नछत्रालयाचं आहे. आणि त्यातही महत्त्वाचं असं आहे की एकनाथ महाराज देवाला जो नैवेद्य रोज द्यायचे, जो ते आपल्याला हे सगळे सविस्तर सांगतीलच. तर आपल्यासोबत व्यवस्थापक ठोसर सर आहेत. ठोसर सर नमस्ते, भानुदास एकनाथ, तुमचं आमच्या कार्यक्रमात स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार, धन्यवाद.
आणि या अन्नछत्राबद्दल तुम्ही जरा सविस्तर माहिती सांगा ना. मी अनौपचारिक गप्पा मारताना त्यांना विचारत होतो, रोज किती माणसं जेवतात, एवढा खर्च कुठून करता, काय काय प्रसादामध्ये देता, या पद्धतीचं विचारत होतो. तर त्यांनाच आपण विचारूया की हे कधीपासून सुरू झालं, सुरुवातीपासून जरा सांगा ना सर.
हे अन्नछत्र 2017 पाडव्यापासून सुरू झालेलं आहे. आता 7 वर्षे कंप्लीट झालेले आहेत. जवळजवळ 1000 ते 1500 लोक दररोज जेवून जातात. आमचं एक वैशिष्ट्य आहे, आमचं इथलं वरण जे आहे ते प्रसिद्ध आहे आणि प्रसिद्ध असून ह्याच्यासाठी आमच्याकडे अनेक लोकांची येण्याची ओढ असते वरण खाण्यासाठी मुद्दाम म्हणून.
हां, बरं बरं. पण काय म्हणजे असं वैशिष्ट्य काय वर्ण?
वैशिष्ट्य म्हणजे आमच्या वरणामध्ये तो आचार्याची त्याची कला येते शेवटी, आणि त्याची जी चव आहे ती चवच लोकांचं समाधान पाहूनच आम्हाला खूप त्याचा आनंद आहे.
तुरीच्या डाळीचं.
हा तुरीच्या डाळीचा असतं.
वा.
हा
रोज काय काय असतं जेवायला? भाज्या,
आमच्याकडे रोज पोळी, भाजी, वरण, भात आणि एक प्रसाद म्हणून आम्ही शिरा करतो. ह्या असं ह्या प्रकारचं असतं.
स्वीट डिश.
स्वीट डिश म्हणून प्रसाद असतो, प्रसाद म्हणून एक शिरा असतो. आम्ही दररोज आमच्याकडे असा आमचा नित्यक्रम आहे. आम्ही 11:45ला इथे आमची आरती करतो. तिथली तिथे गणेशाची आरती असते, पांडुरंगाची आरती असते, त्यानंतर नाथबाबाची आरती असते आणि आरती झाल्यानंतर मग आम्ही खाली नाथ महाराज समाधीला आम्ही नैवेद्य देतो.
बरं.
तो नैवेद्य असा आमचा पुरणपोळी सर्व असतं त्याच्यात. पुरणपोळीचा विशेष नैवेद्य असतो त्या दिवशी.
रोजचा?
रोजचा नैवेद्य आमचा पुरणपोळीचा त्याच्यात असतो त्याच्यात.
बरं.
हा.
आणि एकादशीच्या दिवशी वगैरे सुट्टी असेल, उपवासाचे पण?
एकादशीच्या एक उपवासाच्या दिवशी आमच्याकडे आमचा मेनू म्हणजे भगरीचा भात असतो, त्याच्यानंतर आमटी असते, ती ताकाची आमटी असते. त्याच्यानंतर आमचं कसं असतं, स्वीटमध्ये बटाट्याचा शिरा असतो किंवा केळी असतात.
केळी.
हां, असे असे त्या दिवशी हे असतं. आणि एकादशीचे आमचं वैशिष्ट्य आहे, आमच्याकडे एकादशीच्या दिवशी कमीत कमी 3000 ते 3500 लोक फराळ करून जातात.
फराळ करून जातात.
हा
आता याचं जे देणगीदार आहेत किंवा अन्नदाते जे आहेत, काय सिस्टम आहे सांगा ना.
हा, याचं आमचं असं आहे, आम्ही प्रत्येक दिवशी आमच्या ते एक अन्नदाता म्हणून यजमान ठेवलेला आहे. तो तो हा एक यजमान असतो.
एक
आणि कसं आहे की आम्ही त्यांच्याकडून एक 11,000 रुपयाची देणगी घेतो आणि त्या देणगीच्या रूपात आम्ही सर्व काही हे करतो.
बरं.
आणि आम्ही निःशुल्क असं एक 10 रुपयाचं एका प्रतिमानशी आम्ही टोकन देतो आणि 10 रुपये त्याला ते जेवणाचे आकारतो. तर ते एक आम्हाला असे 1000 दोन म्हणजे 10,000 रुपये ते गोळा होतात साधारणतः ॲव्हरेजली. असे मिळून आमचं ह्याच्यात चालतं.
पण बघा ना आता किती 11,000 म्हणाला आणि सरासरी 1,500 माणसं जेवतात, म्हणजे पुरतं हे अन्न पुरतं.
हा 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 हा, पुरतं, हा अन्न पुरतं.
कधी तोटा आलाय, कधी काय असं कधी,
पण नाही, आम्हाला आतापर्यंत नाथ महाराजांच्या कृपेने कधीही काहीही कमी पडलेलं नाही.
म्हणजे लोक
ही ही एक दैवी शक्ती आहे आणि ही नाथ महाराजांची कृपा आहे.
कृपा आहे.
आणि त्या नाथ महाराजांच्याच कृपेने आमच्याकडे आज जवळजवळ निःशुल्क सेवा करणारे 20 सेवेकरी आहेत.
बर, काही पैसे मोबदला घेत नाहीत.
निःशुल्क, पाचही पैशाचा मोबदला घेत नाही आणि ते निःशुल्क सेवा करून आमचे आता आमच्या तुम्ही आता इथं जे बसलेले आहेत ना, ते लोक निःशुल्क सेवा करतात.
बरोबर.
हा,
म्हणजे इथून कधी विनमुख गेला नाही, विना जेवल्याचा माणूस गेला नाही.
हे विनमुख आमच्याकडून असं कधीच झालं नाही. आमचा टायमिंग 12 ते 3 आहे.
हा,
पण समजा यदा कदाचित बाहेर गावावरून कोणी सहल, विद्यार्थ्यांची सहल, कोणी टूर येत असेल तर आम्ही त्यांनी जर आम्हाला सांगितलं की आम्हाला थोडासा वेळ होतोय, 3 वाजे 3च्या पुढे आमचं एक 5-10 मिनटं 15 मिनटं वेळ आहे, तर आम्ही त्यांच्यासाठी त्यांची व्यवस्था करतो.
करता
हा, म्हणजे त्यांना आम्ही न जेवता पाठवत नाही.
न जेवता पाठवत.
अशी आमची ही आहे.
आणि एक पोळीच्या नैवेद्याची एक कथा आहे, मी ऐकली आहे, तर माझं काही चुकलं तर तुम्ही फक्त मला सांगा की पोळीची नैवेद्याची कथा अशी आहे.
हा हा बर. हा
गावबा नावाचा एक संत एकनाथांचा सेवक, या परिसरात कुठंतरी त्याचं छोटं खेडं होतं.
हा हा बरोबर.
पूर्वी मिष्टान्न म्हणजे घराघरात काय असायचं सणासुदीला तर पुरणाची पोळी.
हा
मुळात ते महाराष्ट्राचं काय मिष्टान्नच आहे, पुरणाची पोळी ही आपली परंपरा आहे, खाद्य परंपरा आहे.
हा हा हा
तर हा गावबा एका खेड्यात राहणारा एक भोळसट असा एक छोटा मुलगा, आणि घरी रोज पुरणपोळीचा मला खायला दे असा आग्रह करायचा.
हा हा बरोबर.
तर गरीब शेतकरी घराला रोज पुरणपोळी शक्य नाही. मग एक दिवस आई त्याला वैतागून म्हणाली की जा तिकडं पैठणला नाथ बाबा त्यांच्या देवाला रोज पुरणपोळीचा नैवेद्य देतात. नाथांच्या घरची परिस्थिती तशीच होती म्हणा, सधन होते नाथ महाराज, तर खरोखर ते रोज पुरणपोळीचा नैवेद्य देवाला द्यायचे.
हा
आणि हा रागाच्या भरात तो पोरगा खरोखर आला नाथबाबांच्या घरी.
हा बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
हे बरोबर आहे का मला करेक्ट का चूक असल्या तर थांबवा.
हा हा
तर नाथांच्या घरी आला आणि तो तिथंच राहिला, सेवक म्हणून सगळी कामं करू लागला आणि रोजची पुरणपोळी त्यालाही मिळू लागली.
हा
असा हा आहे. पण ही नाथांच्या घरची पुरणपोळीच्या प्रसादाची अशी ही परंपरा आहे. आता गावबाची पुढची कथा अशी आहे की नाथबाबांच्या शेवटच्या काळामध्ये नाथबाबा लिहित होते, भावार्थ रामायण लिहित होते, आणि शेवट त्यांचा अंतकाळ जवळ आला.
हा
तर आता त्यांचं भावार्थ रामायण पूर्ण कोण करणार असा प्रश्न निर्माण झाला.
हा
ही विद्वानांची नगरी, इथं विद्वान प्रतिष्ठित राहतात म्हणून प्रतिष्ठान नगरी.
हा
ते ह्या विद्वानांपैकी कोणी लिहिलं असं नाथबाबांना वाटलं नाही. त्यांनी नाव सांगितलं गावबाचं. म्हणजे हा जो भोळसर असलेला जो सेवक आहे त्यांनी नाथांचं ते रामायण लिहून पूर्ण केलं.
हम्म, हा
आणि ते एवढं सुंदर पूर्ण केलेलं आहे की नाथबाबांनी लिहिलेलं कोणतं आणि गावबांनी लिहिलेलं कोणतं याच्यातला हे कळत नाही, असा तुसुभरही फरक नाही.
आहे. हम्म. हे कळत नाही, कळत नाही. हा
अशी ही नाथांच्या सहवासात जो जो माणूस आला त्याचं सोनं झालं.
हम्म.
अजूनही नाथांची हे सांगत होते की अन्न कधी कमी पडलं नाही, आम्ही कधी त्यांना विणमुख पाठवलं नाही.
कधीच कधीच कमी पडत नाही, कधीच पाठवत नाही.
आता ही जी तुमची सेवा समिती आहे, हरिकृपा सेवा समिती, हाच सगळा कारभार ती बघते.
हा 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 हरिकृपा सेवा समिती पूर्ण कारभार हरिसेवा समितीने पाहिला जातो.
बरोबर.
हा
आणि मला इथल्या कर्मचाऱ्यांचं एक आणखी सांगावंसं वाटतंय, असं तुम्ही सगळ्यांनी जे जे इथे येऊन गेले त्यांनी अनुभव घेतला असेल की इथले कर्मचारी खूप आजीजीने, आग्रहाने, प्रेमाने, आत्मीयतेने तुम्हाला सेवा देतात, अन्न वाढतात, आणि ही एक दुर्मिळ असलेली गोष्ट आहे.
हा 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 हम्म. हा हा
तर ही किती इथं किती स्टाफ आहे आणि काय ड्युट्या कसं असतं सांगा.
हा. आमच्याकडे एकूण आमचे कामगार हे आमचे 30 कामगार आहेत.
बर
म्हणजे 27 31 कामगार आहेत, 27 लेडीज आणि 4 आमचे मुलं आणि आचारी असे मिळून 4 आणि त्यात मी एक पाचवा, असे आमचे टोटल कामगार आहेत इथे. आणि जे बाकीचे जे आहेत आमच्याकडे विशिक लोक आहेत, ते त्यांच्या रिटायर झालेले लोक आहेत, त्यांच्या सोयीनुसार आमच्याकडे सेवा द्यायला येतात ते आणि विनामूल्य सेवा देतात ते.
बरं बरं बरं.
हा, आणि त्यांची सेवा आम्ही कसं, आम्हाला कुणी वाढण्यासाठी मदत करतं, कुणी शिस्त लावण्यासाठी मदत करतं, कुणी काउंटरला थांबतं, अशा अनेक प्रकारच्या त्यांच्या सेवा ज्या आहेत. कुणी अक्षरशः पाणी ओततं, अक्षरशः पाणी कॅन घेऊन पाणी ओततात पाणी पिण्यासाठी लोकांना.
सेवा करतात,
म्हणजे सेवा ते कोणत्या प्रकारची सेवा आहे, खालच्या प्रकारची सेवा आहे किंवा उच्च प्रकारची सेवा आहे, ह्याच्यात कोणताही भेदभाव मानत नाहीत आणि मनाभावातून सेवा करतात ते.
मनोभावे सेवा करतात.
हा
बरोबर. हा एक राहिलं पुरणपोळीचं, जो नैवेद्याचा हे असतो तो रोजचा उपक्रम आहे.
हा हा.
काय कशी तयारी करतात, काय असते पद्धत?
नाही, आमच्याकडे दररोजचे दररोज पुरण केलं जातं. तर त्याचे सकाळी आल्यानंतर मग जे स्वयंपाक होतो करतात त्याची सुरुवातच पुरणपोळीपासून होते.
बरं, अच्छा,
पहिली पुरणपोळी केल्या जाते, त्याच्यानंतर मग आमचा स्वयंपाक सुरू होतो आणि मग स्वयंपाकात चालूच राहतो.
बरं. आणि ते कोणाच्या हस्ते तो नैवेद्य तिकडे
तो तो आमचे यजमान जे असतात त्यांच्या जे, हा, ज्या दिवशी जे आमचे यजमान आहेत पंक्तीवाले, तर ते पंक्तीवाले यजमान येतात, त्यांच्या हस्ते आरती होते.
ज्या दिवशी ज्याने जेवण दिलं, पंगत दिली?
आरती झाल्यानंतर आम्ही काय करतो की तो म्हणजे जे नैवेद्य असतो तो तो नैवेद्य खाली नाथबाबांना देतो. हा, आणि त्याच्यात ती पुरणपोळी एक असते असं.
वा वा वा.
आणि
तुम्ही स्वतः किती वर्ष करता इथे काम?
मी इथे माझं हे तिसरं वर्ष चालू आहे.
तिसरं वर्ष.
हा, तसं मी पहिल्यापासून इथे आहे, अटॅचमेंट आहे, माझी स्वतःची पंगत आहे इथे.
वा, तुम्ही यजमान आहात इथे.
हा, मी पण यजमान आहे, मी सुरुवातीपासून यजमान आहे. आणि माझी विशेष पंगत म्हणजे शिवजयंतीच्या दिवशी 19 फेब्रुवारीला आहे.
अरे वा, क्या बात है, क्या बात है.
हा हा.
असं म्हणतात.
आणि त्या दिवशी विशेष माझ्या मुलाचा पण वाढदिवस आहे.
हा, बोला बोला. वा, मुलाचा वाढदिवस आणि हे दोन्ही योग योग मिळून येतात.
आणि हे दोन्ही निमित्त हा, योग्य योग आलेला आहे. आणि शेवटी अन्नदान आणि दानात दान सर्वश्रेष्ठ दान म्हणजे अन्नदान आहे.
आणि अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान म्हणतात.
त्याच्यामुळं आम्ही हे पहिल्यापासून ठेवलेलं आहे. तसं मी पहिलेही अन्नदान करत होतो, पण आता इथं होऊ लागलं तर ते म्हणजे योग्य ठिकाणी चाललंय वा असं असं.
वा वा, एवढ्या एवढ्या भाविकांचे आशीर्वाद या सगळ्या समितीला मिळत असणार, ठोसर साहेबांना मिळत असणार.
हा हा
आपण जेवण केल्यावर म्हणतो ना, अन्नदाता सुखी भव, तर इथं येणारा प्रत्येक माणसाला अत्यंत प्रेमाने जेवू खाऊ घालतात आणि अन्नदाता सुखी भव असा तेही आशीर्वाद देत असतात.
हा. दुसरं एक सांग, दुसरं एक सांग.
हा,
आणि विशेष म्हणजे आमचं असं आहे की आम्ही गोर गरीब वगैरे जे आहेत ज्यांच्याकडं पैसा वगैरे नाही आहे, तर अशा लोकांना आम्ही फ्री पास देतो. आमच्याकडे 2 टोकन आहेत, एक विकतचं टोकन आणि एक फ्रीचं टोकन. म्हातारे असतात, घरातून कुणी हाकलून दिलेलं असतं, रागावैतागे आलेलं असतात, संस्थेचे विद्यार्थी आहेत, विद्यार्थ्यांची सोय नसते कधी कधी, तर मग आम्ही त्यांना इथे आम्ही आमच्याकडे फ्रीमध्ये जेवण देतो. आमच्याकडे त्यांना कोणत्याही प्रकारचा चार्ज लावत नाही.
क्या बात आहे.
हां,
बघा केवढी मोठी सेवा आहे हे. अन्नदान हे सगळ्यात मोठं पुण्यदायी काम आहे आणि कुणी गरीब उपाशी झोपू नये याची काळजी नाथबाबांनाच आहे. आणि कुणी त्यांनी सांगितलं तसं गोरगरीब इथे येतात, विद्यार्थी येतात, गरजू येतात आणि इथं त्यांना मोफत अन्न दिलं जातं. मला असं वाटतं ही या पैठणमधली आणि हे नाथ महाराजांच्या भूमीमधली सगळ्यात महत्त्वाची आणि मोठी गोष्ट आहे. अन्नदाता सुखी भव. ठोसर साहेब धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बोललात.
धन्यवाद, धन्यवाद.
भानुदास Eknath.
भानुदास Eknath, धन्यवाद.
आणि हे चौधरी साहेब आपल्या सोबत आहेत, इथले सेवेकरी आहेत, इथं अन्नछत्रामध्ये सेवा करतात. याच्या व्यतिरिक्त तिकडं अकाउंट विभागामध्येही जाऊन ते सेवा म्हणून काही काम करतात. चौधरी साहेब, हा नमस्ते भानुदास Eknath.
संस्थेचं अकाउंट सगळं पाहतो मी.
तुम्ही सांगा ना अन्नछत्राविषयी आणि संस्थेचं तुम्ही जी सेवा करता काय ते सांगा ना काय काय.
हा, आता इथं जवळपास आता हे सुरू झालं 2017पासून ते आज तागायत आता 7 वर्ष पूर्ण झाली, 8 वर्ष सुरू झालं. कुठेही खंड नाही, कुणाची तक्रार नाही. शासनाच्या लोकांनी येऊन इथं परस्पर येऊन चौकशा करून केंद्र शासनापत्र जाऊन आम्हाला त्याचं भोगचं प्रमाणपत्र मिळालं, ते मिळालं.
हा त्याचं प्रमाणपत्र बघितलं मी. काय प्रमाणपत्र आहे ते, कसलं आहे?
ते भोग यातलं आमची शिस्त, त्याच्यानंतर स्वच्छता आणि तुम्ही जे सगळं इथं रोज वाटप करता ती पद्धत, त्या पद्धतीमुळे सगळं पाहून आम्हाला त्याचं प्रमाणपत्र मिळालं, भोग प्रमाण.
हा, स्वच्छता पद्धत. हा, अच्छा, ते केंद्र सरकारचं भोग प्रमाणपत्र आहे.
हो,
इथली स्वच्छता, सेवा करण्याची पद्धत, अन्नाचा दर्जा हे आणि मॅनेजमेंट तुमची सगळी, हे सगळं बघून
अन्नाचा दर्जा हे सगळं, हो हो, हे सगळं पाहून दिलं.
एक प्रकारचं ISO प्रमाणपत्रच झालं की तुमचा हा सगळ्या कामाची पावती आहे.
हो, <laughs> कामाचीच पावती, कामाचीच पावती, कुठली तक्रार नाही.
बरोबर. होय. अजून हा
आणि असं काही नाही की बाबा काहीतरी 10 रुपयामध्ये काहीतरी जेवण देतोय असंही नाही. लोकांना आम्ही जाताना विचारतो किंवा तुम्हाला प्रसाद कसा वाटला, ते म्हणतात इतका छान की आता पुन्हा दुसऱ्या वेळेस आलं तरी पैठणला आलं तरी इथंच येऊन जेवू आम्ही.
यावं वाटतंय.
म्हणजे एवढे लोक
करेक्ट. होय होय. आणि मग हे सगळं तुम्ही देणगी देणारे पैशाच्या स्वरूपात देतात की धान्याच्या स्वरूपात देतात?
पैशाच्या स्वरूपात देतात.
मग तुम्ही धान्य भाजी
मग आम्ही बाजारातून घेतो, काही लोक धान्य बी देतात, धान्य देतात.
हा बरं,
आता हे दिसतंय धान्य जमा झालेलं, हे सगळं लोकांनी दिलेलं आहे.
अशा लोकांनी दिलेले धान्य.
हो,
धान्यामध्ये काय काय असते?
गहू, तांदूळ, गहू आणि तांदूळ,
गहू असतो प्रामुख्याने, तांदूळ, तुरीची डाळ वगैरे ते तुम्हाला आणायला लागतं.
तर जे आम्ही आणतो तसं बहुतेक किराणा आम्हीच खरेदी करतो सगळा. मग कोणी एखादा भक्त जर आला किंवा मला किराणा द्यायचा आहे, मग त्याची यादी घेऊन येतो तो आणि ते सगळे यादी जाऊन मग त्याला आम्ही त्याला पावती देतो रितसर.
अच्छा, बर,
वस्तुरूपी देणगी मिळाली आम्हाला एवढी, अशी आम्ही त्यांना पावती देतो.
अशी पावती देतात. म्हणजे काय, एक धान्य, एक पोतं धान्य दिलं तर त्याला पावती देता, एक पोतं धान्य दिलं.
हो, त्याला आम्ही एक आता एक पोत त्यांनी गहू दिला 1 क्विंटल, तर आम्ही लगेच त्याला 3000 पावती देतो वस्तुरूपाने.
बर, अच्छा अच्छा, म्हणजे त्याची किंमत करता,
आम्ही किंमत लावतो त्याची अंदाजे अंदाजे किंमत लावून त्यांना त्याची पावती देतो.
किंमत लावता, अंदाजे किंमत. बरोबर. आणि संस्थेचं अकाउंट सांभाळता म्हणजे काय काय येतं त्याच्या अंतर्गत?
त्याच्यामध्ये सगळं आता डेली जमा आहे, देणगी आहे, किराणा खरेदी आहे, इथले लेबर पेमेंट आहे, हे सगळं डे टू डे सगळं पाहतो मी.
हा,
आणि अगदी जे चॅरिटी कमिशनला जो रिपोर्ट जातो आमचा तो अगदी इन टाईम
वेळेत.
30 सप्टेंबरच्या आत.
वा वा,
आता या 23-24 ऑडिटसाठी आता तयार आहे बांधव, CA कडे जाऊन फक्त दाखल करायचं नाही.
तयार आहे. आणि हे सगळे सेवा म्हणून करता तुम्ही, त्याचा काय मोबदला किंवा त्याचा काय असं काही
सेवा काही असं म्हणजे असं कसं, एक तर मी रिटायर झालेलो आहे, घरी बसवलं जात नाही आणि मग चला इथं चांगल्या ठिकाणी वेळ जातोय, नवीन माणसं येतात, नवीन ओळखी होतात, ते एवढे आदराने बोलतात आपल्याशी.
बरोबर. म्हणजे एकाही पैशाची अपेक्षा न धरता हे काका इथं सेवा करतायत, अन्न छत्रालयामध्ये करतात, संस्थेचं अकाउंट सांभाळतात आणि अशी सेवाभावी माणसं या नाथबाबांच्या मंदिर परिसरामध्ये, एकूणच पैठणमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. सर धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बोलला. भानुदास Eknath.
सुरुवातीच्या काळात अन्नछत्र चालवत असताना 200-300 लोकांचं अन्नछत्र तिथं रोज चालवायचं, पण हळूहळू त्या जेवणाची चांगली चव, चांगली व्यवस्था, स्वच्छता, टापटीप आणि हे सगळं बघून त्या अन्नछत्राला ISO प्रमाणपत्र मिळालेलं आहे. पुन्हा जे काही अन्न औषध विभागाचे जे काही प्रमाणपत्र असतील तेही सगळे चांगले प्रकारचे त्याला मिळालेले आहेत. आणि मग हा प्रकार वाढत असताना शेजारी जे एक दत्त मंदिर आहे, त्या दत्त मंदिराच्या बाजूला एक मोठं अन्नछत्र जवळजवळ पूर्ण झालेलं आहे आता. आणि ते हे अन्नछत्र, जुनं अन्नछत्र तिकडे जाणार आहे आणि तिथं एकाच वेळेस किमान 1000-1200 लोक तिथं जेवण करू शकतात.
शांतीब्रह्म श्री एकनाथ महाराजांच्या नावाने चालवलेले हे अन्नछत्र आहे आणि या अन्नछत्रामधल्या मंडळींशी आपण बोलत आहोत. तर हे इथलं चविष्ट सकस असा जो अन्नप्रसाद आहे, जे बनवतात ते बल्लभाचार्य, अर्थात इथले आचारी स्वयंपाकी. त्यांचं नाव काय आहे, तुमचं नाव काय ते सांगा.
राजेंद्र रामचंद्र पांगरे.
राजेंद्र रामचंद्र पांगरे. मगाशी आपल्याला ते ठोसर साहेब सांगत होते बघ की आमच्याकडची आमटी खूप चांगली असते.
हो.
ही आमटी हे राजेंद्र पांगरे बनवतात.
तर ते
तर ही आमटी आता संपत आली, जरा अन्नप्रसाद तुमचा संपत आला, पण हा, पण साधारणपणे किती वाजता हे अन्नछत्र सुरू होतं?
हो, आता टाईम संपला, 2:45 वाजले आता. आवाज हे अन्नछत्र 12 ते 3 चालू होतं.
12 ते 3. आणि मग तुम्ही स्वयंपाक बनवायला कधी सुरुवात करता?
ते समय 8 वाजता सकाळी स्वयंपाकाला सुरुवात होते.
बरं बरं, काय काय बनवता रोज?
आम्ही वरण म्हणजे आमटी, भाजी कुठली, बटाटा, पालक, वांग, बैंगन, आलू मटर,
त्याच्यापैकी तुम्ही काय काय बनवता?
त्याच्यापैकी जे मेनू असला तर जे मार्केट भेटेल त्या हिशोबाने आम्ही बनवतो सर.
मग तुम्ही बाजारात जाऊन भाज्या आणता?
हो, बाजारातून भाजी आणतो, त्या हिशोबाने भेटले आपण बनवतो.
हे आमटीचं महत्वाचं सांगतात.
तर आमटीचं एक वैशिष्ट्य असं आहे की वरण तुरीच्या डाळीचं, दुसरी डाळ कुठलीच नाही.
आमटीचं हा,
तर त्याच्यात चिंच, गूळ, आमसूल, साखर, टमाटे, कोथिंबीर, कढीपत्ता, सांबार मसाला, मिरची मसाला आणि मीठ त्याच्यावरती.
अच्छा, रोज किती किलोचं बनवता?
तर आम्ही कमीत कमी दररोजचं 10 ते 12 किलोचं वरण बनवतो आम्ही.
आणि चपात्या रोज किती बनत असतात?
चपात्या 1 क्विंटलच्या वर जात्या, एक 120, 130 असे होत.
आणि भात?
भात कमीत कमी 50 किलो तर दररोजचा लागतो.
बरं बरं, आचारी किती आहेत इथे?
आचार्य एकच आहे मी.
तुम्हीच आहे, तुम्ही हे सगळं बनवता.
हो, मीच एकटा आहे सगळं बनवतो.
आणि सकाळी किती वाजता सुरू करता म्हणाला?
स्वयंपाकाला 8 वाजता सुरू होतो.
8 वाजता सुरू होतो. गरमागरम लोकांच्या ताटात जाईल, भाविकांच्या ताटात जाईल असं बघता.
जाईल 12 वाजेपर्यंत गरम राहतो.
तुमचं कोणी कौतुक केलं की नाही स्वयंपाक?
या भरपूर जणांनी कौतुक केलं, भरपूर प्रतिसाद भरपूर भेटलेला आहे.
कुणी भाविक जे येत आहेत त्यांनी विचार?
भाविक लोकांनी केलेली लिस्ट आमच्याकडे हे पॅड आहे, पॅडवर लिखून जाते की स्वयंपाक सुंदर आहे, अति चांगला आहे.
अच्छा,
आणि काही वेळेस असं होतं की सन्मान बी भेटतो मला, गिफ्ट पण भेटलेले आहे स्वयंपाकाच्या बाबतीत, चांगलं छान हे केलेलं आहे.
तुम्ही इथले पैठणचेच आहात?
मी पैठण साहेब,
पैठणचे. किती दिवस झाले करताय?
मी कमीत कमी 8वं वर्ष चालू आहे मला
आठवं, म्हणजे अन्नछत्र सुरू झाले जवळपास तेव्हापासून तुम्ही आहात.
ते पण. हो, तेव्हापासून फक्त एक महिन्याचा गॅप होता.
अच्छा, बरोबर. Thank you, तुम्ही आम्हाला माहिती दिली त्याच्याबद्दल thank you.
धन्यवाद.
आणि या अन्नछत्रामध्ये ऋषिकेश आम्हाला भेटलेला आहे. जेव्हा जेव्हा आम्ही इथे येतो तेव्हा ऋषिकेश आहे का याची चौकशी करतो. याचं कारण असं आहे, ऋषिकेश आम्ही इथं वाडप्याचं काम करताना बघितलेलं आहे. कधी फोन केला तर तो सांगतो, हा आता सुरू झालेलं आहे, आता लवकर बंद होईल, आता लवकर या. आणि प्रेमाने आग्रह करून करून हा नाथबाबांचा प्रसाद खायला घालतो. ऋषिकेश, जरा तुमच्याविषयी सांगा ना, तुम्ही कुठले, काय नाव, गाव?
माझं नाव ऋषिकेश लगाने.
हा, लगाने.
मी इथलं प्रॉपर पैठणचं आहे. हो, लगाने.
बरं, कधीपासून काम करताय?
मला इथं 5 वर्ष झाले.
5 वर्ष झाली.
हो, 5 वर्ष झाले.
अच्छा, आणि काय काय तुम्ही काय काय प्रकारची कामं करताय?
मी सकाळी सकाळी किचनमध्ये आचार्याच्या हाताखाली काम करायचं आणि मग 12च्या नंतर पार्सल करायचं सगळ्या गाड्या यांना, सगळ्या महिलांना नेऊन द्यायचं तिथं.
अच्छा, बरं. पार्सल म्हणजे
हे भाजी पोळी तिथं गाड्यात भरून टाकायचं, हे नेऊन द्यायचं इथं वाटतात ना त्यांना पार्सल.
काय करतात ते? हा हा हा, अच्छा अच्छा. मग बाकी भाजी खरेदी अमुक तमुक गावात जाऊन याच्यासाठी पण तुम्ही मदत करता का?
हो, मार्केट आणायला पण.
किती तास काम करता इथे वाढण्याचं? 12 ते 3 अशी पंगत असते ना? म्हणजे
हो, पण आमचं काम सकाळी 8 ते 5 असतं, 5 पर्यंत.
8 ते 5 असते. अच्छा, म्हणजे 8 पासून तर संध्याकाळी 5 पर्यंत.
हो, 12 वाजेपर्यंत स्वयंपाक बनावा लागतो.
काय आणि काय लोक तुमच्याशी संवाद साधतात? आता मी तर बघितलं, तुम्ही फार प्रेमाने आपल्या लोकांशी बोलता, ओळखीची असो अनोळखी असो. काय तुमचा काय लोकांचा अनुभव कसा आहे?
आणि म्हणजे कसं प्रसाद वाढताना ते सात्विकता मनात असते ना, भाव तो होत होतो ना त्या प्रसादामध्ये, तेव्हा प्रेमाने वाढायचं. आणि इथं आल्यामुळे आपोआप शांत होतं माणूस.
प्रेम.
इथं आले अनुभव
आणि अच्छा, समाधान वाटतं केलेल्या कामात. किती लोक आहेत काम करणारे आता इथे?
समाधान वाटतं. इथं सगळे 32 जण आहेत आम्ही. हो, 30-32 जण आहेत सगळे, महिला पुरुष.
30-32 जण. बरं बरं. मग तुम्हाला दर्शनाला जाता की नाही? दर्शन होत असेल ना?
सकाळी आले आले पहिले दर्शन आणि आले सगळ्यांना आधी जय हरी, त्याच्यानंतर कामाला सुरुवात होते आमची.
पहिलं दर्शन, त्याच्यानंतर
हो, सगळे आले की सगळ्यांना जय हरी.
जय हरी, म्हणजे सगळ्यांनी एकमेकाला जय हरी माऊली करायचं.
हो, जय हरी म्हणजे जय हरी माऊली. मग त्याच्यानंतर काम सुरू होतं आमचं.
त्याच्यानंतर पुरणाच्या पोळीचा प्रसाद सुरू होतो ना.
हो, पण आधी सगळं स्वच्छता, मग परत स्वयंपाक सुरू, आल्यावर परत क्लिनिंग असते सगळी.
म्हणजे बघा, तुम्ही येता, सगळी स्वच्छता करता.
हो, मग परत मग नैवेद्य, आधी नैवेद्य तयार करायचा पूर्ण पोळ्या.
स्वच्छता झाला की देवाचा जो प्रसाद असतो पुरणपोळीचा, त्या पुरणपोळीच्या नैवेद्यात काय काय असतं? पुरणपोळी एक असतं,
हो, पुरणपोळी दूध आणि बाकी मग आपला हा सगळा प्रसाद जोडलेले
हा जो आपण भाजी भात आमटी हे सगळं हे देवाला प्रसाद नेऊन देतात त्या मानकऱ्याच्या हस्ते.
वरण भात भाजी पोळी. हो,
वा, ही एक नाथबाबांची या प्रकारची एक सेवाच आहे, याही सेवेचं एक पुण्य आहे. धन्यवाद तुम्ही बोललात आमच्याशी. भानुदास एकनाथ रामकृष्ण.
रामकृष्ण हरी.